रंग हे प्रत्येकांनाच आवडतात, पण ते सुखकारक आणि आनंद निर्माण करणारे असावेत. रंग हे शरीरासाठी हानिकारक असतात हे विद्यार्थ्यांना कळावं म्हणून इंदिरा ज्ञानवर्धिनी सोलापूर संचलित श्रीमती निर्मलाताई ठोकळ प्रशाला आणि कनिष्ठ महाविद्यालय या ठिकाणी सामाजिक वनीकरण विभाग आणि इको फ्रेंडली क्लब यांच्या संयुक्त विद्यमानं निसर्गनिर्मित रंगनिर्मिती कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मुख्य मार्गदर्शक संजय भोईटे, वनपाल सचिन जोशी, प्राचार्य डी डी गाजरे यांची प्रमुख उपस्थिती होती.
वाचले का आपण? कुणीही वाचत नाही. आणि या कंपनी सुद्धा एवढ्या हुशार आहे, अगदी लहान अक्षरात लिहिलेलं असतंय, ओनली फॉर इंडस्ट्रियल यूज, फक्त औद्योगिक वापरासाठी आहे, माणसाला लावण्यासाठी नाहीये. म्हणजे असा एवढा कडक इशारा देऊन सुद्धा आपण काय करतो, हे एवढं उद्योग करण्यापेक्षा आपलं पटदिशी जाऊन मित्राला कसं डार्क करता येईल किंवा त्याला कसं विद्रूप करता येईल, त्याची त्वचेची काळजी घ्यायची नाही किंवा डोळ्याची काळजी न घेता त्याला कसं गडद करता येईल हे बघतो. त्याच्यावर तुम्हाला हे कधी तुम्ही वाचायला वाचाल किंवा नाही, पण यासाठी मी त्याचे जरा मोठं करून आणलेलं आहे. हे झेरॉक्स मोठे केले बघा, याच्यावर लिहिलंय, येते का वाचता? ओनली फॉर इंडस्ट्रियल यूज आहे बघा, एक लाईन आहे ना, म्हणजे काय आहे, किती घातक आहे, औद्योगिक वापरासाठी आहे.
विद्यार्थ्यांना निसर्गातून मिळणारे रंग, त्याची निर्मिती, कोणते रंग बनवता येतात, त्याचा वापर, त्याच्या वापरातील फायदे आणि कृत्रिम रासायनिक रंगाचे शरीरावर होणारे परिणाम याविषयी सखोल मार्गदर्शन करण्यात आलं.